नमस्कार, news twenty one lakhandur मध्ये मी ashishsakhare आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. रानडुकरांचा हैदोस, तीन एकरातील मक्याचे नुकसान, नुकसान भरपाईची मागणी. lakhandur तालुक्यात वन्य प्राण्यांचा हैदोस माजला असून शेतातील शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले जात असल्याच्या घटना पुढे येत आहेत. तालुक्यातील खैरीपट येथील जयंत ठेंगरी व प्रमोद ठेंगरी नामक शेतकऱ्याच्या शेतात लावलेल्या तीन एकरातील मक्याच्या पिकाचे रानडुकरांनी नुकसान केल्याचे समोर आले आहे. ही घटना सव्वीस फेब्रुवारी रोजी घडल्याची माहिती शेतकऱ्यांकडून मिळाली. त्यामुळे या नुकसानीची नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जात आहे. प्राप्त माहितीनुसार lakhandur तालुक्यातील अनेक भाग जंगलव्याप्त असल्याने तसेच मोठ्या प्रमाणात झुडपी भाग असल्याने अनेक गावात वन्य प्राण्यांचा वावर असतो. शिवाय अनेकदा मनुष्य व वन्य प्राणी यांचा आमनासामना होऊन मनुष्य नुकसानीच्या अनेक घटना घडत आहेत. तर वन्य प्राण्यांकडून शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या नुकसानीच्या घटनाही पुढे येत आहेत. तालुक्यातील खैरीपट येथे सोमवारला वन्य प्राण्यांकडून नुकसानीची घटना पुढे आली. येथील जयंत ठेंगरी व प्रमोद ठेंगरी नामक शेतकऱ्याचे प्रत्येकी दीड एकर शेतात मका लावलेला आहे. तर सोमवारला काही वन्य प्राण्यांकडून या तीन एकरातील मक्याच्या पिकाचे नुकसान केले असून यापैकी काही भागातील मक्याचे पीक जमीनदोस्त केले आहे. हे नुकसान रानडुकरांकडून केले असल्याचे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून सांगितले जात आहे. वन्य प्राण्यांकडून अशा प्रकारच्या नुकसान केली जात असल्याने येथील शेतकऱ्यांकडून लाऊडस्पीकरवरून मोठा आवाज काढून वन्य प्राण्यांना पळवून लावण्याचा प्रयत्न केला जातो. तरी सुद्धा असे नुकसान झाल्याने शेतकरी हैराण झाले आहेत. त्यामुळे झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जात आहे.